रामकृष्ण हरी. मंडळी, तुकाराम महाराजांचा अनुभव मी तुमच्यापुढे ठेवत आहे. ह्यो कसा ठेवत आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. ह्या जगामध्ये संतांची ओळख होणे अवघड आहे. संतांची ओळख होणे म्हणजे ह्याच्या इतकं कठीण ह्या जगामध्ये काही नाही. देवाची ओळख होणे हे सोपे आहे असं आमच्या गुरु महाराजांनी आम्हाला कीर्तनातून उपदेश केला. बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी कृपा केली. बहु अवघड आहे संत भेटी. बहु अवघड म्हणजे नेमकं काय, तर बहु म्हणजे बहुच आहे आणि हे तिथं कुणालाही तिथं स्थान नाही, संत भेटीला स्थान चालत नाही. म्हणजे ते इतकं कठीण आहे की संत म्हणजे काय याची ओळख संतच सांगू शकतील, याचा असा अर्थ संतांनी सांगितला. ते महाराजांनी इथं संतांच्या मागव्यातून उपदेश केलेला आहे. तो तुमच्यापुढे मी ओवीच्या चरणाच्या आधारे आधारे सांगत आहे. नव्हती ते संत करिता कवित्व, नव्हती ते संत आप्त संतांचे आप्त. येथे नाही वेशे सरत आडनाव, निवडे घावडाव व्हावांगी. आता संतांचे आप्त, आता संतांचे आप्त म्हणजे संतांचे कुळातले सगळे संत होतील असा कयास कुणी धरू नये. बाबा संत होता म्हणून मुलगा संत झाला, बाबा कीर्तनकार होता म्हणून मुलगी कीर्तनकार झाली आणि ती संत झाली असं कधी होत नाही. म्हणजे आप्त मंडळीतील किती जरी भक्तिमार्ग जरी कुणी केला तरी त्या भक्तिमार्गाला संत ही पदवी नाही. संत ही पदवी ह्या सगळ्यापेक्षा वेगळी आहे. जेथे नाही वेश सरत आडनाव, निवडे घावडाव व्हावांगी. वेश आणि आडनाव, आडनाव म्हणजे काय आहे आणि वेश म्हणजे काय आहे. संतांचा वेश करणं म्हणजे त्यातनं संत होत नाही आणि आडनाव म्हणजे आडनाव म्हणजे परमात्म्याचं नाव वापरणे. हरिभ भक्त परायण, हरिभक्त परायण म्हणजे ते संत झालं असाही त्याचा अर्थ होत नाही. तरी तो संत कसा ओळखायचा पुढील चरणाच्याद्वारे तुम्हाला महाराज सांगत आहेत. नवती ते संत धरिता भोपळा, करती वाकळा प्रावरणाशी. नवती ते संत करिता कीर्तन, सांगता पुराणे नवती संत. हिचा आता कीर्तनकारांचा विषय देखील तुकाराम महाराजांनी सोडवलेला आहे. प्रावरणाच्या वाकळा, प्रावरणाच्या वाकळा म्हणजे जगातलं उदाहरण सांगणे म्हणजे ते संत होऊ शकत नाही. प्रावरण त्याला म्हटले. प्रावरण म्हणजे व्यवहारातली उदाहरणं, हे तुम्ही जाणून घ्या. नवती ते संत करिता कीर्तन. आता कीर्तन करणारं संत व्हायला पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे. का तर तुकाराम महाराज हे कीर्तन करत होते, नामदेव महाराज हे कीर्तन करत होते, असे अनेक संतांची कीर्तनं पाठीमागं बी होऊन गेली असतील, ते आम्हाला सगळ्यांना ज्ञात नाही आहे.
सांगता पुराणे नव्हती संत. आता संता कीर्तनात काय सांगतात तर पुराणच सांगतात, कीर्तनात काय सांगतात तर व्यवहार सांगतात, म्हणजे प्रावरणातली उदाहरण सांगतात. खरं ते संत होऊ शकत नाहीत असं महाराजांचं ठाम मत आहे. नव्हती ते संत वेदाच्या पठणे, कर्म आचरणे नव्हती संत. आता वेद पठण, आता वेद ग्वाही देतो सगळ्याला. या जगाचा कारभार वेदामध्ये भगवंताने सांगितला. खरं ते वेद इथं इथं अपुरे पडत्यात असं महाराजांचं मत आहे. म्हणजे वेदाचा असा भाग आहे की संत होणे नाही. मग वेद अध्ययन करून तरी संत कसं होता येईल किंवा मठ तरी कसा चालवता येईल? ज्याचा मठ चालवतो वेदाच्या आधारावर तो इथं संत होऊ शकत नाही. पुढची आचरणे अशी सांगितल्यात, नव्हती ते संत तपतीर्थाटन सेविलिया वन नव्हती संत. आता तप तीर्थाटन करणं तो भक्ताचा धर्म आहे, म्हणजे तिथं संत होतोय तीर्थाटन करून हेही तिथं मान्यता दिलेली नाही आहे. आणि सेविलिया वन नव्हती संत. आता ऋषीमुनी अरण्यात जात्यात, अरण्यात जाण्यासाठी एकांत लागतो, अरण्यात जाण्यासाठी एकांत भेटतो अशी त्यांची समज आहे. म्हणजे घराच्या बायका पोराच्या कचाट्यातनं आपण बाहेर पडायचं झालं तर संन्यास मार्ग वेदामध्ये सांगितला. चौथा मार्ग संन्यास आहे. चौथा मार्ग संन्यास म्हणजे आपल्या देहाचं वय शंभर वर्षे मानलं गेलं. त्या शंभर वर्षापैकी साठ वर्षापर्यंत आपलं सगळं कार्य चालवायचं, घरादाराचं पोरादारा सगळं, आणि मागणं म्हातारपणी तिकडे मरायच्या टायमाला अरण्यात जायचं. तो वेदातला मार्ग सांगितला. तो वेदाचा संन्यास इथं उपयोगाला आलेला नाही. म्हणजे वेद इथं फिका पडला, तेही करायची काही गरज नाही. मग संत म्हणजे काय तर नवती ते संत माळा मुद्राच्या भूषणे, नवती ते संत भस्म उधळणे. आता माळा घालून संत होत्यात, हे सगळ्या संतांच्या गळ्यात माळाच आहे पाठीमागं विचार केला तर. मग आता माळा घालून बी संत होत नाही म्हटल्यानंतर संत व्हायचं कसं, हा एक प्रश्न पुढं समाजापुढं. भस्म उधळणे नव्हती संत. आता भस्म उधळणे म्हणजे जवळजवळ वैरागी लोक भस्माशिवाय काय करतच नाही, म्हणजे हेही इथं तुच्छ ठरलात असं नाही, तर ते भस्म उधळणानं संत होत्यात असंही त्यांनी सांगितलं नाही. तर ते त्यांच्या परीनं त्यांची भक्ती त्यांच्याजवळ पोचणार आणि त्यांच्या परीनं जे काय करतील त्यांची भक्ती त्यांच्या परीनं त्यासनी पोचणार. खरं संत होण्याचं सामर्थ्य पुढे सांगितलं आहे, ते तुम्हाला मी सांगतो. तुका म्हणे नाही निरशिला देहे तोवरी आघवे संसारिको. म्हणजे जन्माला आल्यानंतर देहाचं निरसन झालं पाहिजे असं तुकाराम महाराजांनी सांगितले. आणि देहाचं निरसन जर नाही झालं तर तो संतच होत नाही. मग आता देहाचं निरसन म्हणजे काय, तर स्वतःचा देह स्वतः कसा आहे हे त्यानं पाहणे, स्वतःचा देह स्वतःला पाहता येईल काय? नाही पाहता येणार. खरं तो पाहावा लागणार आणि तो पाहिल्याशिवाय स्वतः कोण आहे हे कळणार नाही. तो स्वतःचा देह स्वतः पाहिला तर तो संत होऊ शकतो. हे उदाहरण कुणाला पटल कुणाला न पटल, खरं स्वतःचा देह पाहण्याचं सामर्थ्य कुणाकडेही नाही. ते सामर्थ्य फक्त संताकडे आहे. म्हणून तुम्ही संत चरण धरा आणि संत चरणाच्या मागव्यातून तुम्ही स्वतःचं स्वतः पाहू शकशीला. म्हणून संत हे वाक्य सर्वात थोर आहे आणि इथं देवही नतमस्तक झालेला आहे. संतांच्या या पायी ठेवावे शरीर, संत मानावैल तया लागी, कबीराने शिर खंडून आपुले, संत मानाविले तया लागी. असा संतांचा महिमा कबीराच्या मार्फत आणि कमालाच्या मार्फत संतांचा मागोवा सगळ्या भक्तिविजयमध्ये तो प्रसिद्ध केला आहे. तुम्ही भक्तिविजय वाचा. भक्तिविजय जर तुम्ही नाही वाचला तर तुम्हाला संतांचं आचरण कळणारच नाही आणि तुम्ही संत होणारच नाही, याच्यात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही भक्तिविजय वाचा. सर्व भक्तांना माझी विनंती आहे, भक्तिविजय तुम्ही वाचलाच नाही तर तुम्ही देवापर्यंत जाऊन पोचणारच नाही. हे माझं वृद्ध वाक्य आहे आणि भक्तिविजय हाच तारक आहे. भगवंतानी देव, भगवंतानी देव, भगवंताने देवाचं केलेलं कार्य जर तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही देव कसा ओळखणार आणि पंढरीचा हरी कसा तुम्हाला जवळ करील, ही भक्तिविजयमध्ये ख्याती आहे तिची. आणि देवाची ख्याती तुम्ही जर वर्णन जर नाही केली तर अनेकांचं ऐकून अनेकांचं ऐकून तुम्ही स्वतः भ्रष्ट होणार आहे. अनेकांचं ऐका, कीर्तनकारांचं ऐका, समाजाचा ऐका, व्यवहारी बोल ऐका, सर्व जरी ऐकलं तुम्ही तुम्हाला भगवंतापर्यंत जाण्याचा मार्गच दिसणार नाही. तर भगवंतापर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे म्हणजे भक्ती आणि त्याचा भक्तिविजय आणि हरिविजय. हरिविजय म्हणजे काय तर देवाची कीर्ती, देव ज्या अवतारी झाला तो कसा झाला आणि भक्त आणि देव कसे आहे हे भक्तिविजयमध्ये सांगितलं आहे. ह्या दोन्ही मार्गाशिवाय भक्तांनो तुम्ही काही जर जरी केलं जगामध्ये, उलटं सुलटं जरी जगामध्ये उरपाटं जग जरी केलं तरी तुम्ही भगवंत भेट घेऊ शकत नाही. आणि हे तुम्ही आचरण धरा की भक्ती वेदांत तुम्ही जाना, गीता जाना, ज्ञानेश्वरी जाना, खरं भक्तिविजय जाणल्याशिवाय तुम्हाला पांडुरंगाचं काही कळणार नाही. म्हणून अज्ञान भक्तांनी किंवा देवाचं ज्ञान नाही, ज्याला काय वाचता येत नाही त्यांनी भक्तिविजय दुसऱ्याकडनं वाचून घ्यावा, आपल्या घरामध्ये वाचणारा माणूस आणावा आणि भक्तिविजय वाचावा आणि तो भक्तिविजय आपल्या घरात वर्षाला वाचावा, म्हणजे त्या देवापासून तुम्ही दूर राहणार नाही आणि देवाची आठवणी विसरणार नाही. असा तो भक्तिविजय म्हणजे परम भेट आहे आणि ही भक्ताची एक योग्य साध्य साधना आहे. आणि ज्ञानातनं जर असं सांगितलं तर ज्ञानातनं तुम्हाला देवापर्यंत हे ज्ञान कळणार नाही. आणि ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, हे ज्ञानातनं सांगितलं माऊलींनी. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. आता ह्यो सूर्य उगवला ज्ञानाचा, परंतु ध्येय ध्याता ध्यान हे कळणं अवघड आहे. हे ज्ञानमार्गानं कळते आणि भक्तिमार्ग आपल्या डोळ्यासमोर पांडुरंग उभा आहे आणि त्यानं केलेली कार्ये ही उघड आहेत, समाजात ती सगळी प्रसारित झालेली आहेत आणि कलियुगातलं हे साधन आहे. त्याच्यामुळं लवकर देवाकडे जायचं झालं तर तुम्ही भक्तिविजय जरूर आणा. पंढरीला गेल्यानंतर भक्तिविजय वाटणीला आला नाही पाहिजे. असे ते भक्तिविजयचा ग्रंथ कुठल्या दुकानात मिळतो याची चौकशी करा आणि भक्तिविजय आणा आणि भक्तिविजय वाचा. आणि भक्तिविजयाचा अध्ययन कुणाला वाचा येत नाही त्यानं ते वाचक आणून भक्तिविजय वाचावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि भक्तिविजयातनं पांडुरंग माझ्याजवळ पोचल अशी अपेक्षा धरा, तेच मी तुम्हाला श्रेय करून देईन या माध्यमातून हे सांगत आहे.